नमस्कार साहेब, कसे आहात?
मस्त मजेत.
आज आपल्याकडे मोठे पॉलिटिशियन वामन म्हात्रे आलेले आहेत. त्यांची आपण हेअर ट्रीटमेंट केली आहे. नवीन मशीन आहे RegeneraActiva. ती hairtransplant च्या खालची ट्रीटमेंट आहे, जगातली नंबर वन ट्रीटमेंट आहे. U S F D A approved machine आहे. अं, तुम्हाला सगळ्या अख्ख्या ट्रीटमेंटमध्ये काही जाणवलं का, काही दुखलं का? नाही ना?
ट्रीटमेंट करत असताना म्हणजे जे आपला स्टाफ, त्यांनी चांगली माझी काळजी घेतलेली आहे. आणि नक्कीच मला वाटतं कुठच्याही प्रकारचं इजा, दुखापत किंवा मला सुद्धा जाणवलं सुद्धा ट्रीटमेंट करत असताना फॉर्टी फाय मिनिट ट्रीटमेंट माझी त्यांनी पूर्ण केली.
Thank you. Very good. म्हणजे पेनलेस झाली तुमची treatment, totally you are relax, comfortable.
शंभर टक्के.
Thank you so much आज इथे आल्याबद्दल. तुम्हाला याचा खूप छान रिझल्ट येणार आहे. दीड ते दोन महिन्यानंतर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट हेअर ग्रोथ येणार आहे. So we look forward to see you again. Thank you.
Thank you, धन्यवाद.